नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, तुम्ही कधी विचार केलात का, आपल्या आजीच्या हातचं ताक, दही, लोणचं एवढं स्वादिष्ट आणि पचनास उपयोगी का असायचं? का ते एका घोटाने आपल्या पोटात शांती वाटायची आणि शरीर हलकं असायचं? तर याचं उत्तर आहे प्रोबायोटिक्स. पण आधुनिक गोळ्यांमध्ये नाही, तर आपल्या स्वयंपाकघरात. आपण कधी विचार करतो का की आपलं पचन का बिघडतं? का वारंवार अपचन होतं? का अंगात शक्ती नाहीशी होते, भूक राहत नाही आणि मनही बेचैन होतं? यावर आयुर्वेद म्हणतो, आजार कुठलाही असो, त्याचं मूळ पचनात शोधा. आपल्या शरीरात अग्नी नावाचं एक सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे. अग्नी म्हणजे केवळ पेटणारी ज्वाला नाही, तर शरीराच्या आत चालणाऱ्या सर्व चयापचय क्रियांचं मूळ म्हणजे जेवण पचवणं, अन्नातून रस तयार होणं आणि ते रस सात धातूंमध्ये रूपांतरित होणं. हा सारा प्रवास अग्नीमुळे शक्य होतो आणि जर हा अग्नी मंदावला तर सगळा शरीर संघटनाचा तोल ढासळतो. हे समजून घेतलं आपल्या ऋषींनी आणि म्हणून त्यांनी पचन सुधारण्यासाठी आहार विहाराच्या शिस्तीबरोबरच एक अद्भुत गोष्ट आपल्याला दिली, ती म्हणजे प्रोबायोटिक्स. आता प्रोबायोटिक्स हा शब्द ऐकला की अनेकांच्या डोळ्यासमोर येतात दवाखान्यातले कॅप्सूल्स. पण ही गोष्ट फक्त आजच्या विज्ञानाची देणगी नाही. शरीरात अपकारक जीवाणू असतात हे आयुर्वेदात फार पूर्वी सांगितलं आहे आणि या जीवाणूंना वाढवण्यासाठी जे काही खाल्लं जातं ते म्हणजे ताक, दही, चक्का, कांजी, लोणचं, शिरका, म्हणजेच घरात तयार होणाऱ्या नैसर्गिकरित्या आंबवलेल्या पदार्थांचा आहार. ताक, आयुर्वेदात ज्याला देवतांचं अमृत म्हटलं गेलंय. ताक हे दह्याचंच पुढचं रूप, पण अधिक हलकं, पचायला सोपं आणि पचनशक्तीला उत्तेजन देणारं. ताकात घातलेले जिरं, आले, हिंग, कोथिंबीर यांचा मिलाप म्हणजे एक पाचक कल्पद्रुमच. आणि हो, रोज दही खाणं योग्य नसू शकतं, पण ताक मात्र रोज पचायला मदत करतं. दह्यापासून बनणारा चक्का हे एक असंच छोटंसं खाद्यतत्व जे बाळाच्या वाढीपासून ते मोठ्यांच्या डीपमध्ये रूपांतरित होऊ शकतं. दह्यातला चक्का लसूण, पुदिना, जिरे, मिरची या साऱ्यांबरोबर मिसळून खाल्ला तर केवळ चवच नव्हे तर आरोग्यही वाढतं. कधी ऐकलं का कांजी वड्याविषयी? उडदाच्या डाळीचे वडे आले, जिरे, हिंगाच्या पाण्यात तीन दिवस भिजवले जातात. हे पाणी हळूहळू आंबतं आणि तयार होतं एक अस्सल भारतीय प्रोबायोटिक पेय.
ही कांजी केवळ पचन सुधारत नाही, तर शरीरातील सूज, वातविकार आणि त्रासदायक कफही कमी करतं. लोणचं जे आज बाजारात केमिकल्सने भरलेले मिळतं, पण खरं लोणचं म्हणजे काय? ती एक प्रक्रिया आहे, ती एक संस्कार आहे. तेल, मीठ, मसाले आणि वेळ जेव्हा हे सगळं योग्य प्रमाणात एकत्र येतं, तेव्हा तयार होतं असं काही जे केवळ चविष्टच नसतं, तर लहान मोठ्यांच्या शरीराला हळूहळू बळकटी देतं. आता तुमचं लक्ष जातंय कदाचित जिलेबीकडे. हो, जिलेबी ही एक प्रकारे प्रोबायोटिक आहे, कारण जुन्या पिठाचा घाव, दह्याचा आंबटपणा आणि वेळ यामुळे शरीराला सहज शोषणीय असे अन्न मिळतं. पण हे फक्त तेव्हाच जेव्हा जिलेबी केमिकलशिवाय पारंपरिक पद्धतीने बनवली जाते. पण ही माहिती पुरेशी नाही, कारण आयुर्वेद काय म्हणतो, तो फक्त पदार्थ सांगत नाही, तर वेळ, ऋतू, प्रकृती आणि आपली स्थिती पाहून ते पदार्थ कसे वापरायचे हेही शिकवतो. पावसाळ्यात ताकात तूप व फोडणी दिली जाते, कारण वातावरणात ओलावा जास्त असतो आणि शरीराचा अग्नी मंदावतो. त्यामुळे फोडणी ताकाचं गुणसंपादन वाढवतं. कधी तुम्ही पांढऱ्या रंगाचा शिरका पाहिलाय का? तो आंब्याचा, पेरूचा, केळ्याचा शिरका असू शकतो. तो घरच्या घरी बनवला जातो. नैसर्गिक, पारंपरिक आणि शरीरातलं टॉक्सिन बाहेर टाकणारा हा पदार्थ. शरीरात उष्णता वाढली की पावसाळ्यात थोडंसं कडुलिंब टाकून शिरका पिणं म्हणजे एक शुद्धीकरणाची प्रक्रिया होते. हे सगळं एकत्र केल्यावर आपल्याला समजतं, प्रोबायोटिक्स म्हणजे फक्त बॅक्टेरिया नव्हे, तर ते एक जीवनशैली आहे जे आपल्या पोटातून शरीर आणि शरीरातून मनावर प्रभाव टाकते. कारण आज संशोधन असंही सांगते की आतड्यात जे प्रोबायोटिक्स असतात ते आपल्या भावना आणि विचारांनाही नियंत्रित करतात. म्हणूनच जर मन, शरीर, बुद्धी हे तिन्ही बळकट ठेवायचं असेल तर आहारात रोज या नैसर्गिक प्रोबायोटिक पदार्थांचा समावेश करा. आणि लक्षात ठेवा, आयुर्वेदात एकच मंत्र आहे, आहार हेच औषध आहे. आणि ते जर योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेतला तर औषधाची गरजच उरणार नाही. आजपासून एकच गोष्ट ठरवा, बाजारातलं प्रोबायोटिक सप्लिमेंट नको, आपल्या आजीच्या हाताकात, लोणच्यात, चक्क्यात सगळ्यांचं खरं टॉनिक लपलंय. मंडळी, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागामध्ये.